तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानंतर शिवसेनेच्या आमदारांच्या प्रतिक्रिया समोर यायला लागलेल्या आहेत. शिवसेनेच्या आमदारांनी या संदर्भात प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी भूमिका मांडलेली आहे, मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलाय, त्यानंतर शिवसेनेच्या आमदारांच्या प्रतिक्रिया या समोर येऊ लागल्या. तर एकनाथ शिंदे हे आमचे नेते आहेत, त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही असणार असं सुद्धा शिवसेनेच्या आमदारांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यानंतर शिवसेनेच्या आमदारांकडून या संदर्भात प्रतिक्रिया या समोर येऊ लागल्यात. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी त्यांची भूमिका मांडली. यावेळेस त्यांच्यासोबत त्यांचे पक्षातील सहकारी आमदार हे सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये होते. त्यानंतर त्यांच्या सहकारी आमदारांनी, पक्षाच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेनंतर प्रतिक्रिया दिली आहे.
घवघवीत यश हे संपूर्ण राज्यामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे आता जे काही संख्याबल आहे त्यानुसार जो काही केंद्रातले नेते निर्णय घेतील महायुतीचे, तो निर्णय अंतिम असेल. शिंदे साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की सन्माननीय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब जो काही निर्णय घेतील तो निर्णय अंतिम असेल आणि तो निर्णय आम्हाला सुद्धा सगळ्या आमदारांना मान्य असेल. फडणवीस साहेब असले काय, शिंदे साहेब असले काय, हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आमच्यासाठी.
सर्वांची पूर्ण महाराष्ट्राची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री हे पुन्हा एकनाथजी शिंदे साहेबच व्हावं. लाडक्या बहिणींची तर आहेच, परंतु पूर्ण ज्या ज्या समाजाचा जो जो घटक आहे, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, तरुण असेल, वयोवृद्ध असेल, सर्वच घटकांना असं वाटतं की मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथजी शिंदे साहेब हेच असावे, जेणेकरून महाराष्ट्राचा जो गाडा हा चालू आहे तो व्यवस्थितपणे पुढे चालू राहावा आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, यासाठी सर्वांची इच्छा आहे की मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच राहावं.
शिवसैनिकांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला असं वाटतं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावे. पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ज्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांना सहज असं वाटतं की बाबा आपला पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. पण हे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीवर प्रचंड लोकांनी भरोसा ठेवून निवडून दिलेला आहे. मगाशी आपले एकनाथ शिंदे साहेब बोलले, म्हणाले की बाबा आपले भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते अमित शहा साहेब असतील, हे निर्णय घेणार आहेत आणि जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना तो मान्य असेल.